बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. विद्यार्थी आणि पालकांची गेल्या काही दिवसापासून असणारी हुरहुर आणि प्रतीक्षा आज संपली. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल पाच मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. संपूर्ण राज्यातून बारावी परीक्षेला पंधरा लाख विद्यार्थी बसले होते. करिअरची दिशा ठरवण्यासाठी बारावी परीक्षेचा निकाल महत्त्वाचा असतो. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं राज्यातील नऊ विभागात बारावी परीक्षा झाली. चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी या कालावधीत प्रात्यक्षिक परीक्षा झाली, तर मुख्य लेखी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अकरा मार्च या कालावधीत झाली. बारावीच्या परीक्षेला संपूर्ण राज्यातून तीन हजार तीनशे केंद्रावर पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. या परीक्षेचा निकाल सोमवारी पाच मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. परीक्षा मंडळाच्या विविध संकेतस्थळांवर विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येईल. परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची जून जुलै महिन्यात फेरपरीक्षा होणार असून उद्या बारावीचा निकाल जाहीर होणार असल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये कमालीची उत्कंठा आहे.